पाचोरा तालुक्यातील काही धनदांडग्यांनी तसेच काही शिक्षण सम्राटांनी पैशाच्या जोरावर लातूर, परभणी, नंदुरबार व इतर तालुक्यातील आदिवासी तसेच मूकबधीर व अल्पसंख्याक दर्जा असलेल्या शंभर टक्के अनुदानित शाळा हस्तांतरित करून त्या पाचोरा तालुक्यातील खेड्यापाड्यात सुरू करण्याचा घाट घातला असून पाचोरा तालुक्यातील लोहारी बुद्रुक सरपंचांनी सगळे कायदे धाब्यावर बसवून ग्रामपंचायत हद्दीतील आर्वे गावाच्या गायरान जमिनीवर एका खाजगी संस्थेला शाळेच्या बांधकामासाठी अनधिकृतपणे परवानगी दिली असल्याने लोहारी बुद्रुक व आर्वे येथील ग्रामस्थांनी तीव्र विरोध दर्शवला असून आम्ही आमची गुरेढोरे कुठे चारायची, तसेच भविष्यात आम्हाला समाज मंदिर, वाचनालय, अंगणवाडी, घरकुल योजना राबवण्यासाठी जागा शिल्लक राहणार नाही, म्हणून या शाळेचे बांधकाम न थांबल्यास माननीय उपजिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसणार असल्याचे आर्वे व लोहारी येथील ग्रामस्थांनी सांगितले आहे.
हॅलो, मी वासुदेव पुंडलिक बडगुजर, राहणार आर्वे, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव. इथे जे अतिक्रमची शाळा चालू आहे आर्वे गावात, तर ती शाळा बंद पाडावी व जे आमच्या गावातील जे काही व्यक्ती आहेत त्यांना गरजू घरकुलची गरज आहे बुवा, त्यांना त्यांना ही जागा शासनाने द्यावी बुवा घरकुल बांधण्यासाठी.
घरकुल, समाज मंदिर,
समाज मंदिर, इ- इतर ज्या सुवि- सुविधा असतील शासनाच्या यासाठी ही जागा मिळावी, ही शाळा थांबवावी.
अजून काम बंद झालं पाहिजे.
हो, काम पण झालं पाहिजे.
नाही नाही झालं तुम्ही काय आंदोलन वगैरे?
नाही झालं तर आम्ही उपोषणाला बसू.
शेखलाल सिकंदर तडवी, आर्वेगाव.
कुठं राहता तुम्ही? हे काय बांधकाम चाललंय?
हे त्यांनी ब- परस्पर काम चालू केले, आम्हाला माहीत बिगर माहिती.
तुमचं म्हणणं आहे काम थांबलं पाहिजे.
थांबायलाच पाहिजे.
नाही थांबलं तर तुम्ही काय करणार?
ऑपरेशन काहीतरी करू आम्ही काहीतरी पण.
ही तुमच्या आर्वे गावाची जागा आहे आणि सरपंच लोहारीचा आहे, त्यांना तुम्हाला काहीच विचारलं नाही, परस्पर देऊन टाकली.
हा आर्वे गावाची जागा आहे, लवारीचा आहे. विचारलं नाही, परस्पर दिली.
किती लोक आहे तुमच्या तडवी समाजाची?
ती ठिकाण पन्नास साठ आहे.
घरकुलं कोणाकोणाला मिळाले?
बाकीच्यांना मिळालं, बाकीच्यांना नाही मिळत.
पन्नास टक्क्याच्या वर लोक बिना घरकुलचे.
हां हां, जागा नाही.
विलास वाल्मिक तडवी, आर्वे.
कुठं राहता तुम्ही? काय म्हणणं आहे तुमच्या या बांधकाम?
ये बंद करावं असं.
बरं,
या आम्हाला घरकुलांना जागा नाही. घरकुल आला तर कुठं बांधायचं आम्ही?
मग तुम्ही मागायला गेलं ते म्हणता जागा नाही,
हा, जागा नाही. मला राहायला स्वतः जागा नाही आता.
मग घरकुल पाहिजे आणि जागा नाही स्वतः,
हा, घरकुल पाहिजे. जागा नाही स्वतःची, नावावर नाही, काही नाही.
म्हणजे बंद केलं पाहिजे.
हे बंद के- केलं पाहिजे.
फक्त मतदानापुरतं ओळखता का तुम्हाला?
हा, बस मतदानापुरतं ओळखता आणि नंतर पाहता नाही आमच्याकडं.
काही तुम्हाला आश्वासन दिलं होतं का निवडणुकीत घर घरकुल देऊ असं करू?
काहीच नाही. नाही, काहीच नाही.
घरकुलच पाहत नाही, म्हणजे बंद केलं ते.
हा हा हा.